कधीकाळी आयुष्यात पतीचं छत्र हरवून एका लहान मुलाची जबाबदारी एकटीनं उचलणारी स्त्री आज पोलीस गणवेशात खांद्यावर DSPचे स्टार्स घेऊन उभी आहे. ही कहाणी आहे हरियाणाच्या अंजू यादव यांची, त्यांच्या जिद्दीची, संघर्षाची आणि विजयी आत्मविश्वासाची. राजस्थानी स्त्री जिच्या डोक्यावरचा घुंगट कधी पडला नाही, तीच आज DSP म्हणून दिमाखात आपल्या खांद्यावरचे स्टार्स आणि पोलिसाची टोपी मिरवतीये. हरियाणातील नारनौल जिल्ह्यातल्या धौलेदा या छोट्याशा गावात अंजू यांचा जन्म झाला. वडील लालाराम यादव हे शेतकरी आणि आई सुशीला देवी गृहिणी. साध्या ग्रामीण कुटुंबात वाढलेल्या अंजू यांनी गावातील सरकारी शाळेत 12वीपर्यंत शिक्षण घेतलं आणि नंतर महाविद्यालयातून पदवी पूर्ण केली. 2009 साली वयाच्या अवघ्या 21व्या वर्षी अंजू यादव यांचं लग्न झालं. संसार सुरू झाला, मुलगाही झाला. आयुष्य सुरळीत चाललं होतं, पण अचानक मोठा धक्का बसला. पतीचं निधन झालं. एका क्षणात सगळं बदललं. एवढ्या लहान वयात विधवा होऊन सिंगल मदर होणं ही मोठी जबाबदारी होती. पण याच ठिकाणी अंजू यादव यांचा खरा संघर्ष सुरू झाला. परिस्थितीला शरण न जाता त्यांनी स्वतःला सावरलं. मुलाला आधार देत त्यांनी नव्यानं आयुष्य घडवायचं ठरवलं. ह्या जिद्दीची कहाणी अंगावर अक्षरशः काटा आणणारी आहे. काय आहे ही संघर्ष कथा जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय karyarambh. पतीच्या निधनानंतर अंजू यादव यांनी राजस्थान सरकारच्या स्पर्धा परीक्षांची तयारी सुरू केली. 2021मध्ये अंजू यादव राजस्थान प्रशासकीय सेवा म्हणजेच RAS परीक्षेला बसल्या. अपार मेहनत, प्रचंड चिकाटी आणि आत्मविश्वास यांच्या जोरावर त्यांनी ही परीक्षा पहिल्याच प्रयत्नात उत्तीर्ण केली. त्यांनी विधवा कोट्यातून 1725वी रँक मिळवून पोलीस उपअधीक्षक बनल्या. आज त्या राजस्थान पोलीस सेवेत DSP पदावर कार्यरत आहेत. ग्रामीण भागातून आलेल्या अंजू यादव यांची माहेरची परिस्थिती देखील हालाकीची. त्यांचे वडील लालाराम यादव गरीब शेतकरी आणि आई सुशीला देवी या गृहिणी आहेत. त्यांनी गावातच 12वीपर्यंत सरकारी शाळेत शिक्षण घेतलं. अंजू यादव यांना 3 बहिणी आहेत. एकूण 6 जणांच्या या कुटुंबाच्या पालनपोषणासाठी त्यांचे वडील एक छोटंसं किराणा दुकान चालवत होते. त्यांनी आपल्या मुलींना मुलांप्रमाणेच वाढवलं. अंजू यांच्या 2 बहिणी एका प्रायव्हेट कंपनीत उच्च पदावर कार्यरत आहेत. त्या देखील स्पर्धा परीक्षेची तयारी करतात. अंजू यादव यांनी लग्नापूर्वी BA पर्यंत शिक्षण घेतलेलं होतं. त्यानंतर त्यांचं राजस्थानमधीलच गंडाला या गावात लग्न लावून देण्यात आलं. अंजू यादव काहीतरी करू इच्छित होत्या, परंतु सासरच्यांनी त्यांना काही करू देण्यास नकार दिला. तेव्हा अंजू देवी या माहेरी आल्या. त्यानंतर त्यांनी पुन्हा एकदा अभ्यास सुरू केला. त्यावेळी त्यांनी सरकारी परीक्षा दिल्या, त्यात त्यांनी 3 नोकऱ्या मिळवल्या. सगळ्यात आधी 2016मध्ये त्यांनी जवाहर नवोदय विद्यालयात शिक्षकाची नोकरी मिळवली. तिथे त्यांनी 2 वर्ष अध्यापन केलं. त्यानंतर त्यांनी राजस्थान आणि दिल्ली येथे सरकारी शिक्षक म्हणून देखील नोकऱ्या मिळवल्या. दिल्लीत त्यांनी 5 वर्ष अध्यापन केलं. 2021मध्ये अंजू यादव यांच्या पतीचं निधन झालं. त्यानंतर त्यांनी स्वतःला सावरलं. नंतर राजस्थान प्रशासनिकच्या विधवा कोट्यातून त्यांनी फॉर्म भरला.
त्याचा निकाल 2023 मध्ये लागला. त्यावेळी त्या पास झाल्या. अंजू यादव सांगतात, 2016 मध्ये त्यांचं जेव्हा नवोदय विद्यालयात शिक्षक म्हणून सिलेक्शन झालं तेव्हा त्यांच्याकडे पैसे नव्हते आणि घालायला फक्त 2 ड्रेस होते. पण आज त्या हवं ते करू शकतात, हवं ते खरेदी करू शकतात. इतरही मुलींना योग्य शिक्षण मिळालं तर त्यांचीही अशी प्रगती होऊ शकते असंही त्या आवर्जून सांगतात. त्यांनी सिद्ध केलं की परिस्थिती कितीही कठीण असली, आयुष्य कितीही कठोर परीक्षा घेत असलं तरी जर ध्येय मोठं असेल, मेहनत खरी असेल तर यश नक्कीच मिळतं. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशाच काही व्हिडिओसाठी karyarambh चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.